महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स, सराफ, हडपसर, पुणे. इंटरमिजिएट आणि एलिमेंटरी ग्रेड परीक्षेत रमणलाल शहा माध्यमिक आणि प्रज्ञा प्राथमिक विद्यालयाची सलग अकराव्या वर्षी शंभर टक्के निकालाची उज्ज्वल परंपरा कायम राहिली आहे. नवचैतन्य मित्रमंडळ संचलित रमणलाल शहा माध्यमिक आणि प्रज्ञा प्राथमिक विद्यालय, स न दोनशे पंधरा, आदर्शनगर, गंगानगर, फुरसुंगी येथील शासकीय रेखाकला परीक्षा दोन हजार बावीस तेवीस इंटरमिजिएट ग्रेड परीक्षेसाठी फुरसुंगी केंद्रातून एकूण चोपन्न विद्यार्थी आणि एलिमेंटरी परीक्षेसाठी एकूण पस्तीस विद्यार्थी बसले होते. सलग अकराव्या वर्षी विद्यालयानं शंभर टक्के निकाल लावून उज्ज्वल परंपरा कायम राखली आहे. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन प्राथमिक शिक्षक सुहास गवळी, माध्यमिक शिक्षक शहादेव उदमले, कैलास जाधव आणि चित्रकला शिक्षक रवींद्र देशपांडे यांनी केले होते. या यशाबद्दल नवचैतन्य मित्रमंडळाचे अध्यक्ष अशोक सूर्यवसे, संचालक मंडळाने रमणलाल शहा माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका कविता बडेकर, प्रज्ञा प्राथमिक विद्यालय मुख्याध्यापिका सुवर्णा ससाने तसेच सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक यांनी यशस्वी विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षकांचं अभिनंदन आणि कौतुक केलं आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.